हॅलो, हे पहा, सर्व या ठिकाणी जे मल्ल आहेत सर्वांना विनंती थोडं खाली यायचं आहे. पहिलं सर्वांना विनंती, मल्ल खाली या. हे बघा, बुऱ्हाणनगर दोन्ही मुलं खेळाडू आहेत, खेळाडू. एक हजार रुपये गावचं इनाम. संतोषजी सरोदे यांचे पाचशे रुपये, अक्षय दादा यांचे पाचशे रुपये, दोन हजार रुपये. वाळके डॉक्टर यांचे पाचशे रुपये, अडीच हजार रुपये, पाचशे रुपये यांचे देखील. हॅलो, कॉर्डलेस माईक चालू करा, कॉर्डलेस. हसन तांबोळे यांना विनंती आहे, कॉर्डलेस माईक चालू करा. हसन अप्पासाहेब चालू कुस्ती इनाम तीन हजार रुपये, चालू कुस्ती इनाम तीन हजार रुपये, चितपट इनाम तीन हजार रुपये,
चले. ओ फिरते राहा.
चालू कुस्ती चितपट इनाम तीन हजार रुपये. हसन तांबोळी कॉर्डलेस माईक चालू करा please.
ओ फिरते राहा. ओ
Hello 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 hello. चला, चालू कुस्तीसाठी इनाम तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
चप्पल नका. Hello
hello hello.
बावीस तारीख रोजी छत्रपती येणे जंगी निकाली कुस्तीचा आखाडा सर्व मल्लांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. चार वाजता
मध्ये घे सोडून. ऐका वजंत्री, ज्यावेळेस पुकारतो त्यावेळेस दोन मिनिटं थांबायचं, बाकी कोणाला काही कळत नाही. ही चालू कुस्ती तीन हजार रुपये, गावचे एक हजार रुपये. चितपट नाही झाली तर बाहेरचा इनाम भेटणार नाही. चला चालू करा जागेवर.
ओ फिरते राहा. ओ अहो फिरते राहा ना.
मनोज वांडगे यांचे या कुस्तीत शंभर रुपये, चालू कुस्ती एकतीसशे रुपये, एकतीसशे एकतीसशे जागेवर करायची कुस्ती. मध्ये घ्यायची
चालू कुस्ती चितपटीला एकतीसशे रुपये, एकतीसशे.
कुस्ती जागेवर करायची. दोन्ही बैल चांगले आहेत, कडाला कशाला जाता?
या चालू कुस्ती डॉक्टर वाळके यांचं पाचशे रुपये गेला मारले पाचशे रुपये. परंतु कुस्ती चितपट झाली पाहिजे. कुस्ती चितपट द्या, एकतीसशे रुपये द्या.
या कुस्ती आघाड्यासाठी आपले वन सेवेतील वनाधिकारी दीपक निर्वाण तसेच मेजर गणेश गाडवे, मेजर संदीप गाडवे, पोलीस खात्यातील अक्षय देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
ओय
ऐका करायची
ओ डावात का म्हणून सोडली? ओ ओ वाहू द्या कुस्ती.
ऐका, होऊ दे होऊ दे, पहिल्यांदा इच्छा आहे. ऐका, ही चालू कुस्ती एकतीसशे रुपये होते,
ओ डावात सोडू दे.
आपण त्यांना वेळ द्या दोन मिनिटाचा.
ओ
परंतु
डावात नका ना सोडू राव अशी.
समोरून सोडायला सांगितली होती. ऐका, ही चालू कुस्ती एकतीसशे रुपये चालू आहे. अरुण काका देशमुख यांच्या दोनशे रुपये, चालू कुस्ती तेहतीसशे रुपये, संदीप जावक यांचे दोनशे रुपये, चालू कुस्ती साडेतीन हजार रुपये.
उपस.
पहा, चालू कुस्तीसाठी विलासराव वाघे पैलवान यांचे शंभर रुपये इनाम आले. चालू कुस्ती चिटपट इनाम शंभर रुपये. साडेतीन हजार रुपयाचे इनाम आहे चालू कुस्तीसाठी, साडेतीन हजार रुपये. चिटपट झाले तर बाकीचं इनाम इकडलं आहे, ज्याचं गावचं जे असेल ते इनाम द्यायचं आहे. चालू कुस्तीसाठी चिटपट इनाम तीन हजार पाचशे रुपये,
डावातली कुस्ती सोडली जाणार नाही. तुम्हाला वेळ फक्त दोन मिनिटाचा दिलाय. चालू कुस्ती साडेतीन हजार रुपयावर, साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये चिटपट इनाम आहे चिटपट.
रांजणगावचे चेअरमन यांचे शंभर रुपये. चालू कुस्ती छत्तीसशे रुपये.
छत्तीसशे रुपये, छत्तीसशे चिटपट इनाम.
दिगंबर गाडवे यांचे शंभर रुपये. चालू कुस्ती सदतीसशे रुपये.
सदतीसशे रुपये.
विनोद चव्हाण यांचे शंभर रुपये. अरे शंभर रुपये, अडतीसशे रुपये चालू कुस्ती. मनसा नेते मंगेश शिंदे यांचे शंभर रुपये. चालू कुस्ती एकोणचाळीसशे रुपये. चालू कुस्ती एकोणचाळीसशे.
हे पहा, आखाड्यावरती पहिल्यांदा विनंती आहे, ज्यांची कुस्ती लगेच लागणार त्यांनी उभं राहायचं तिथं, बाकीच्यांनी खाली बसून घ्या.
डावात कुस्ती आधी. चालू कुस्ती चप्पल चप्पल चप्पल.
मागे दिसत नाही, खाली बसा.
चालू कुस्ती एकोणचाळीसशे रुपये. चालू कुस्ती एकोणचाळीसशे रुपये. नाना गाडवे यांचे शंभर रुपये.
ओ डाव द्या, डाव डाव द्या, डाव द्या, डाव.
चालू कुस्ती डावात द्यायची, डावात चार हजार रुपये, चार हजार रुपये कुस्ती.
ओ पंच फिरते राहा.
बरोबर
गावचं जे इनाम असेल पंच कमिटी जे देते त्यांनी घ्यायचं आहे.
जेवढं पण.
पहिल्यांदा विनंती, पुढची कुस्ती.